आम्हाला घड्याळच हवंय, Harshvardhan mankar.
बर, का?
का तर ते दीपक भाऊ मानकरांचे सुपुत्र आहेत. ह्याच्या आधी पण आम्हाला खूप प्रॉब्लेम आले होते, कुठल्याही बाबतीतचे असू दे, तर वेळोवेळी दीपक भाऊ मानकर आमच्या मदतीला उभे राहिले. आणि आता पण Harshvardhan mankarांना एक जरी आपण मदत मागितली तरी ते एका आवाजावरती आपल्या मदतीला उभे असतात.
नगरसेवक म्हणलं तर आता हर्षवर्धन दादा आहेतच. आणि नगरसेवक कसा असावा मग तर मग मी सांगतो तुम्हाला, चोवीस तासाच्या आत कामाची दखल घेणारा असावा, संकटात सगळ्यांच्या धावणारा असावा आणि कधी फोन केला की नाही म्हणणारा नसावा. असं नेतृत्व आहे ते हर्षवर्धन दादांचं आहे आणि त्याचा अनुभव आम्ही घेतलेला पण आहे सगळ्यांनी आणि वस्तीतल्या सर्व माणसांना त्याचा अनुभव आलेला आहे आणि सगळे सपोर्ट करतील एवढं शंभर टक्के.
हर्षू दादा, कारण की आतापर्यंत मानकर भाऊंनी आमच्यासाठी खूप काय केलंय. आमच्या क्लासचं सगळं आता त्यांच्याकडेच आहे. वसुधा फाउंडेशनमध्ये आमचा क्लास असतो, तर तेच करतायत. त्यासाठी मॅट्स वगैरे सगळं त्यांच्याकडेच आहे, तर ते खूप मदत करतात आम आम्हाला.
मला तर हर्षदादाच वाटतात, कारण आमचे कुठलेही प्रॉब्लेम असेल तर तेच आमचे कसे तर लगेच एका फोनवर आम्हाला लगेच आणून देतात त्यांचे मेंबर वगैरे.
हर्षदादा मानकर.
का पण?
काम आहे, एक फोन केला तरी लगेच तत्पर, म्हणजे अ, काही आमच्या गटरांची कामं असतात किंवा लाईटचं असेल, अ, रोडचं आहे, ते पण आता दिलंय त्यांनी लगेच करून, लाईटचं पण दिलं करून. त्यासाठी आम्हाला हवेच आहे ते. अगोदर तर भाऊ होतेच, दीपक भाऊ मानकर, पण आता आम्हाला म्हणजे त्यांची आवश्यकता आहे आणि त्यांनी यायलाच पाहिजे निवडून.
मानकर पाहिजे.
का पण?
तसं काय कामं आमची असतील ते पडली जर सगळे कामं करतात.
बर.
हात फोन केला का लगेच लोक पाठवतात. पाणी, गटारं आणि अ, स्वच्छतासाठी सगळे करून घेतात.